ईश्वरचरणी मी प्रार्थना करते, वंदन करते की वैष्णवीची आत्माला शांती लाभो. आणि जसं की मला असं वाटते, सगळा मुद्दा मी बघितलेला आहे. मला असं वाटते की आजची इतकी युवा मुलगी आत्महत्या करू शकत नाही. आणि जसे त्याची त्यांची वैष्णवीची जे पोस्टमार्टम रिपोर्ट आली आहे, त्यांच्या शरीरवरती पूर्ण असे मारहाणीचे निशान होते. तो मला असं वाटते की हे आत्महत्या नसून हे मर्डर केलेलं आहे. मारून मारून ती तिला मारून टाकलेला आहे, नंतर तिला फाशीवरती चढवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि जसं मी आज तळागाळामध्ये काम करत मी बघते, महाराष्ट्रामध्ये प्रत्येक घरामध्ये वैष्णवी, karuna dhananjay munde, पूजा चौहान अशी खूप महिला आहे. पण शासन, प्रशासन, महिला आयोग याच्यावरती काय काम करत नाही त्याच्यासाठी. आणि आज तुम्ही बघू शकता की जे वैष्णवीची वैष्णवीची जाऊ आहे ती तिने पण सगळा आज मुद्दा सांगितलेला आहे की तिच्यासोबत पण खूप मारहाण केली. तर पण प्रशासन काय करत आहे, कशामुळे हे इतकी महिला आत्महत्या, महिलांवर सगळा खुलासा झालेला आहे. जसे की वैष्णवीची जाऊने पण कंप्लेंट टाकलेली आहे मीडियावरती की महिला आयोगाला निवेदन दिला होता, पण तिने आजपर्यंत काय काम केलं नाही. आणि माझ्याकडे पण इतकी कंप्लेंट आहे की जे महिला आयोगाने काम केलं नाही आहे, ज्याच्यावरती ज्या कंप्लेंटवरती महिलो महिला आयोगाने काम केलेलं नाही त्या महिला आणि अशी लहान लहान मुलगी पंचवीस वर्षाच्या आजची, तीस वर्षाच्या आजची माझ्याकडे आलेली आहे की ताई आमच्या आमच्यावरती इतका अन्याय झाला, महिला आयोगाला कंप्लेंट दिली पण आजपर्यंत काय झालेलं नाही. त्यांच्या फक्त दाखवण्याच्या आहे की माझ्याकडे पैतीस हजार नऊशे एकाहत्तर जे केसेस आले होते, पण त्याच्यावरती तुम्ही काम किती केला, काहीही काम झालेला नाहीये. त्याच्यामध्ये मी पण एक आहे, मी पण एक आहे. सहा सहा कंप्लेंट दिले नंतर काहीही केला नाही. वाल्मिक कराडने कलेक्टर ऑफिसमध्ये कलेक्टरच्या समोर, माझे नवऱ्याच्या समोर माझ्यासोबत एक मंत्रीची बायको सोबत मारहाण केली होती, तरी पण त्याचे सी सी टी व्ही फुटेजची मागणी मी महिला आयोगाला केली. न्याय देऊ शकत नाही तुम्ही मला, पण माझे जे पुरावे आहे ते द्या, ते आजपर्यंत दिलेले नाही. एक वर्ष झालं महिला आयोग काम करत नाही. महिला आयोगची जे अध्यक्ष आहे त्यांच्यासाठी ते फक्त एक पद आहे, पण पूर्ण महाराष्ट्राची जे महिला आहे त्यांच्यासाठी ते एक कोर्ट आहे. महिलांच्यासाठी ते कोर्ट असतो आणि एक न्यायाची खूप मोठी गद्दी असतो ते त्या ज्याच्यावरती त्या न्याय करू शकतात, पण त्या का भाषणबाजीमध्ये, राष्ट्रवादीचे प्रचारमध्ये व्यस्त आणि मस्त राहतात, त्याच्यासाठी आज काय काम करत नाही. वैष्णवीला न्याय मिळू शकतो क्योंकि त्यांचे पोस्टमार्टम रिपोर्ट आलेले आहे, त्यांच्या पाठीमागे त्यांचे आई वडील आहे आणि मला तो आजपर्यंत न्याय भेटला नाही, पण शंभर टक्के कोर्टामध्ये आज मला न्याय मिळालेला आहे. आणि आज वैष्णवीचे जे मुद्दा आहे ते कोर्टामध्ये गेलेला आहे, तो शंभर टक्के मला खात्री आहे की शंभर टक्के वैष्णवीला पण न्याय भेटणार आणि मला तो मिळालेला आहे, सगळ्यांना माहिती.